काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणजी ठाकूर यांना मोठा झटका. दि शेतकी खरेदी विक्री समिती काटोलच्या निवडणुकीत ठाकूर यांचे पॅनल पराभूत, तर राहुल देशमुख आणि अनिलबाबू देशमुख युतीचे उमेदवार विजयी. दि काटोल तालुका सहकारी खे- शेतकी खरेदी विक्री समिती मर्यादा काटोलची निवडणूक सव्वीस एप्रिल रोजी पार पडली. विद्यमान आमदार यांना दोन तर राहुल देशमुख पॅनलचे नऊ उमेदवार निवडून आले. पार पडलेल्या निवडणुकीत राहुल देशमुख आणि अनिल देशमुख युतीचे शेतकरी महाविकास आघाडी पॅनल तर विद्यमान आमदार यांचे पॅनल निवडणुकीच्या रिंगणात होते.
नुकत्याच पार पडलेल्या खरेदी विक्रीच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी आपण निवडणूक निर्णय अधिकारी आपण या यांची आज या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. तर मॅडम, आजच्या प्रसंगी काय सांगू इच्छिता?
जी काटोल तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री लिमिटेड काटोल तीनशे सत्तावीस या संस्थेची आज निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये एकूण तीनशे दोनशे त्र्याण्णव सर्वसाधारण अ, उ- हे होते, सभासद होते. त्यापैकी दोनशे एकाहत्तर सभासदांनी निवडणुकीमध्ये सहभागी झाले. संलग्न सेवा सहकारी संस्थेमध्ये अडतीस सभासद होते. अडतीस पैकी अडतीस सभासद निवडणुकीसाठी उपस्थित होते. उम, सर्वसाधारण अ, प्रतिनिधी यामध्ये चांडक महेश भिकुलाल एकशे चौऱ्याऐंशी एकशे चौऱ्याण्णव मतं मिळाले. डंबाळे राजेंद्र सुधाकरराव अडुसष्ट मतं मिळाले. कडू कैलास शामरावजी एकसष्ट मतं मिळाले. लाडसे अजय विजयराव एकशे सत्याऐंशी मतं मिळाले. नागपुरे विनोद रामराव छप्पन मतं मिळाले. ताठे प्रताप शिवाजी वीस मतं मिळाले. वंजारी मनोज विठ्ठलराव एकशे ब्याऐंशी मतं मिळाले. त्यापैकी चांडक महेश भिकुलाल विजयी झाले. लाडसे अजय विजय विजयराव हे विजयी झाले. वंजारी मनोज विठ्ठलराव हे विजयी झाले. संलग्न सेवा सहकारीमध्ये बावीसकर दिनकरराव कृष्- कृष्णराव सतरा मते मिळाले. चोरघडे दिलीप गो गोपालदेव बावीस मतं मिळाले. घुगल प्रभुजी पांडुरंगजी चौदा मतं मिळाले. माहुरे सुभाष चं चंपतराव सोळा मतं मिळाले. मानकर विनायकराव रामरावजी वीस मतं मिळाले. नागमोते प्रग- प्रकाश गुलाबराव एकूण बावीस मतं मिळाले. त्यापैकी चोरगडे दिलीप गोपालदेव, नागमोते प्रकाश गुलाबदेव, मानकर विनायकराव रामरावजी हे तिघ जण विजयी झाले. अनुसूचित जाती जमाती महेंद्रकर सुरेश किसनराव यांना एकशे तेरा मतं मिळाले. सोनटक्के पुरुषोत्तम दगडू यांना एकशे त्र्याण्णव मतं मिळाले. सोनटक्के पुरुषोत्तम दगडू हे एकशे त्र्याण्णव मतं घेऊन विजयी झाले.
महिला राखीव गटामध्ये कठाणे रेखाताई मोहनराव त्र्याण्णव मतं मिळाले. महाजन सविता निलेश एकशे नव्वद मतं मिळाले. राऊत नलिनी जानराव एकशे पाच मतं मिळाले. झळके सुनंदाताई तेजराव एकशे पंच्याण्णव मतं मिळाले. त्यापैकी महाजन सविता निलेश एकशे नव्वद मतांनी विजयी झाल्या. झळके सुनंदाताई तेजराव एकशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाल्या. इतर इतर मागास प्रवर्ग याच्यामध्ये यामध्ये राऊत अनुप अरविंद दोनशे बारा मतं मिळाले. झळके गंगाधरराव महाजन महादेवराव यांना पंच्याण्णव मतं मिळाले. त्यापैकी राऊत अनुप अरविंद दोनशे बारा मतांनी विजयी झाले. विमुक्त जाती भटक्या जमाती यामध्ये उमेदवार गाडवे किशोर शंकरराव एकशे आठ मतं मिळाले. महाजन दिनेश शंकरराव एकशे चौऱ्याण्णव मतं मिळाले. महाजन दिनेश शंकरराव हे एकशे चौऱ्याण्णव मतांनी विजयी झाले. अशा प्रकारे एकूण उमेदवार विजयी झालेले आहेत. मी वैशाली अभय गलगटे, निवडणूक निर्णय अधिकारी, दि काटोल तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री लिमिटेड काटोल सातशे सत्तावीस तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था काटोल, जिल्हा नागपूर.
आजचं मतदान मॅडम अं, कसं झालं?
नाही, खूप चांगल्या पद्धतीने सर्वांनी सहकार्य केलं. एकदम शांततेने पार पाडलं. कुठलाही गोंधळ हे झालेली नाही आहे. व्यवस्थित सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे.
दोन्ही पार्ट्याचं अं, प- तुल्यबळ बघता आपल्याला विशेष काय वाटतं?
नाही, दोन्ही पार्ट्यांनी एकसारखं सहकार्य केलं. कोणाचंच असं कोणीही अडचण आले नाही. दोन्ही पार्ट्यांनी मला मदतच केली.
Vidarbha Darpan News तर्फे नीलकंठ गजभिये, काटोल.